चंद्रकांत वारघडे यांना सायबर गुन्हेगारांचा 1,52,000चा गंडा. माहिती सेवा समितीचे Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष आणि बकोरी येथील वनराईचे वृक्षप्रेमी चंद्रकांत गोविंद वारघडे यांना सायबर गुन्हेगारांनी 1,52,000 रुपयांना गंडा घातला असून त्यांच्या वाघोली येथील पंजाब नॅशनल बँकेच्या बचत खात्यामधून सायबर गुन्हेगारांनी फक्त 2 तासांमध्ये 1,52,000 रुपये गायब केलेत. चंद्रकांत वारघडे यांना पंजाब नॅशनल बँकेमधून बोलतोय असं खोटं सांगून बोलण्यात गुंतवलं आणि तिथून पुढे फक्त 2 तासांमध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या अकाउंटवर ठराविक वेळेने पैसे ट्रान्सफर करण्यात आले. पंजाब नॅशनल बँकेने या संदर्भात ही सर्व जबाबदारी ग्राहकांची असून त्या संदर्भात बँक कुठलीही जबाबदारी घेण्यास तयार नाही असं प्रतिपादन वारघडे यांना पंजाब नॅशनल बँकेने केलंय. या संदर्भात पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांनी सावधगिरीने आपले व्यवहार करण्याचं आवाहन वारघडे यांनी केलंय. तरी अनोळखी येणाऱ्या मेसेज अथवा फोन कॉलपासून ग्राहकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन पंजाब नॅशनल बँकेचे वाघोली येथील व्यवस्थापक तुषार केदार यांनी केलंय.
नमस्कार, मी चंद्रकांत वारघडे. मधल्या काळामध्ये मी माझ्या काही अडचणीमुळे Maharashtra ग्रामीण बँकेमधून गोल्ड लोन केलं होतं आणि त्या ठिकाणी ऑनलाईनची लगेच व्यवस्था नसल्यामुळं त्यानंतर मी ते 7 तारखेला त्या Maharashtra ग्रामीण बँकेच्या माझ्या बचत खात्यातून पंजाब नॅशनल बँकेच्या बचत खात्यामध्ये काही रक्कम मी RTGS केली आणि त्या ठिकाणी ऑनलाईन देणी देणी होती मला, त्यासाठी त्या ठिकाणी मी ते पैसे ट्रान्सफर केले. परंतु 10 तारखेला पैसे ट्रान्सफर केल्यानंतरच मला काही फ्रॉड कॉल येणे चालू झालं होतं. त्यानंतर 10 तारखेला मला दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी एक फोन आला. मी तो फोन उचलला, रिसिव्ह केला नाही. परंतु त्या वेळेपासून पैसे बँकेतून काढण्यासाठी सुरुवात झाली. परंतु मी कामात व्यस्त असल्यामुळे मी त्या ठिकाणी मोबाईलचा मेसेज पाहिला गेला नाही. आणि 3 वाजता मला पुन्हा एकदा फोन आला की मी पंजाब नॅशनल बँकेतून बोलतोय, हेड ऑफिसमधून बोलतोय, तुम्ही माझा फोन घेत नाही, असं नाही तसं नाही. तरीसुद्धा मी बोलण्याचं टाळलं आणि थोडंसं बोलून तो फोन देऊन दिला. आणि थोड्या वेळानंतर मोबाईल पाहिला असता मला त्या ठिकाणी लक्षात आलं की आपल्या खात्यामधून 5,000, 3,000, 5,000, 3,000 अशा प्रकारचे 30-35 ट्रान्झॅक्शन झालेले मला दिसले 2 तासामध्ये, एक एक दोन दोन मिनिटाच्या वेळानंतर. त्यामध्ये काही पैसे त्यांनी माझ्या अकाउंटला डिपॉझिट पण केले दिसतात. डिपॉझिट केले म्हणजे ते ट्रान्झॅक्शन फेल झाल्यामुळे त्या ठिकाणी डिपॉझिट दिसतात. परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बँकेची जबाबदारी होती की जर अशा प्रकारे एक एक दोन दोन मिनिटाला जर ट्रान्झॅक्शन वेगवेगळ्या भागातून होतंय तर बँकेला त्या ठिकाणी समजत असतं, त्या ठिकाणी बँकेला ते ट्रान्झॅक्शन थांबवता आलं असतं. परंतु बँकेने तसं काही केलं नाही. त्यानंतर मला माझ्या लक्षात आल्यानंतर मी ताबडतोब बँकेत फोन केला आणि माझं अकाउंट सीज केलं.
अशा प्रकारे 1,52,000 माझे त्या ठिकाणी अकाउंटमधून कट झाले. त्यानंतर मी बँक सायबर क्राईमच्या विभागाशी संपर्क साधून त्या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी कंप्लेंट केली. वाघोली पोलीस स्टेशनचे PI Pandit Rejirwal साहेब यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी सुद्धा अर्ज दिला आणि खऱ्या अर्थाने पंडित रेजिरवाळ साहेबांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि मदत केली. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी बँकेमध्ये सुद्धा तक्रार दिली, परंतु बँकेत मॅनेजर साहेब त्या दिवशी उपस्थित नव्हते. पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर मागील 6 महिन्यातून कमीत कमी दर महिन्याला 2 महिन्याला एक मॅनेजर चेंज होतोय. त्यामुळे नागरिकांनी नेमकं बोलायचं तरी कोणाशी असा प्रश्न त्या ठिकाणी माझ्यासारख्या एकदा पडलाय. त्या ठिकाणी मी मॅनेजर नसल्यामुळं त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांशी बोललो, त्यांच्याकडे माझा तक्रार अर्ज दिला आणि त्यांना सांगितले की आपण कारवाई करा. परंतु त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की या व्यवहाराशी आमचा काही संबंध नसतो, UPI झालेले व्यवहार आमच्याशी काही त्याचा देणे घेणं नसतं. अशा प्रकारे पंजाब नॅशनल बँकेच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी हातवर केले. खऱ्या अर्थानं बँकेची जबाबदारी आहे. सर्वसामान्य नागरिक कष्ट करून इकडून तिकडून पैसा आणून बँकेत टाकतो आणि तो जर पैसा अशा प्रकारचे जर व्यायात जात असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बँकेची जबाबदारी कुठेतरी फिक्स केली पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये राज्य शासनाने केंद्र शासनाने बँकाच्या जबाबदाऱ्या फिक्स केल्या पाहिजे आणि गोरगरिबांचा हा जाणारा पैसा तो नाही जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर मी त्या ठिकाणी त्या बँकेच्या या व्यवहाराच्या संदर्भामध्ये रिझर्व्ह बँक दिल्ली असेल, त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेचं हेड ऑफिस दिल्ली असेल, त्या ठिकाणी तक्रारी केल्या. इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे नागरिकांना त्रास होऊ नये, अशा प्रकारे नागरिकांच्या खात्यातून पैसे चोरी होऊ नये यासाठी आपण माहिती सेवा समितीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं पंजाब नॅशनल बँकेच्या विरोधात आपण या ठिकाणी कोर्टात सुद्धा न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहे. त्यामुळे नागरिकांना विनंती करतो की आपण आपले पैसे कुठल्या बँकेत टाकताय, कसे टाकताय किंवा ऑनलाईन व्यवहार करताना काय खबरदारी घेतली पाहिजे या संदर्भात सुद्धा आपले तुमच्या काळामध्ये जनजागृती करणे गरजेचं आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण यापुढे पंजाब नॅशनल बँकेची व्यवहार करताना काळजीपूर्वक व्यवहार करा, कारण मला स्वतःला जो अनुभव आलेला आहे तो खूप अनुभव वाईट आहे. त्या ठिकाणी बँक कुठली जबाबदारी घेत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात गेलेले पैसे त्या ठिकाणी आपल्याला जाणं ही खूप दुःखाची बाब आहे, खेदाची.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.